श्री स्वामी समर्थ लाडक्या बहिणींनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत आता एक महत्त्वाची अपडेट इथं आलेली आहे. आपण बघू शकतो, आपण त्यांच्या वेबसाईटवरती आहे. माझी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या वेबसाईटवरती आपण इथं आहे. ज्या काही मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेअंतर्गत ज्या लाभार्थी महिला आहे, ज्यांना दर महिन्याला 1500 रुपये त्यांच्या अकाउंटमध्ये येतात, त्यांना आता eKYC करणे गरजेचं आहे. eKYC नाही केली तर जे काही तुमचे लाभ होते, जे काही तुम्हाला लाभ मिळत आहात, ते इथं पूर्णपणे बंद केले जातील. तर आता त्यांच्या वेबसाईटवरती आपण बघू शकतो की इथं तुम्हाला एक ऑप्शन आलेलं आहे, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे लाभार्थी eKYC प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी इथे क्लिक करू शकता. तर तुम्हाला ही इथं वेबसाईटवर येऊन सना आपल्या स्वतःच्या मोबाईलवरनं पण तुम्ही इथं eKYC करू शकतात. तर ज्या काही मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत ज्या लाभार्थी महिला आहेत, त्यांनी या वेबसाईटवर येऊन सना इथे तुम्ही क्लिक करून तुमची eKYC करू शकतात. तर आता तरी मी इथं eKYCसाठी क्लिक केल्यानंतर हे not found सांगते, तर ही वेबसाईट अजून चालू झालेली नाही, हिच्यावरती काम चालू आहे. तर येणाऱ्या काळामध्ये इथे येऊन तुम्ही eKYC करू शकता. तर येणाऱ्या काळामध्ये eKYCचा संपूर्ण व्हिडिओ आपल्या चॅनलवरती येणार आहे. तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल आयकनला दाबून ठेवा. जसं eKYC इथं सुरू होणार तर पहिला व्हिडिओ आपल्या चॅनलवरती इथे येणार आहे. तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, हे गरजेचं आहे. तर तुम्ही वेबसाईटवर तुम्ही तुमच्या मोबाईलवरती पण जाऊन बघू शकतात की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजने लाभार्थी eKYC प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी इथे क्लिक करू शकता, अशी एक लिंक इथं आलेली आहे. तर येणाऱ्या काळामध्ये हे लवकरात लवकर सुरू होणार आहे, याच्यावर काम चालू आहे. तर आपले जशी ही eKYC चालू होणार तर आपण आपल्या चॅनलवरती तो व्हिडिओ eKYCचा संपूर्ण व्हिडिओ इथं अपलोड करणार आहे. तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. श्री स्वामी समर्थ.